नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयांमध्ये आता सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार या ठिकाणी दुप्पट फुले. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 100 रुपयांमध्ये आता सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार या ठिकाणी दुप्पट फुले. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने फक्त 100 रुपयांमध्ये आता सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट फुले. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की सोयाबीनच्या पिकाला जर दुप्पट फुले लागली आणि या सर्व फुलांचं परावर्तन जर शेंगांमध्ये झालं तर या वर्षी आपल्याला एकरी 20 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये बघायचंय मित्रांनो की फक्त 100 रुपयात कशा पद्धतीनं सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट फुले. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयांमध्ये आता सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट फुले. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता फक्त 100 रुपयात सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट फुले? चला बघूयात. तर बघा मित्रांनो, ज्या वेळेस सोयाबीनच्या पिकाला ह्या ठिकाणी फुलं लागतात ती अवस्था असते मित्रांनो 50 दिवसाच्या नंतरची. होय मित्रांनो, आपल्या सोयाबीनच्या पिकाला 50 दिवसाच्या नंतर या ठिकाणी फुलं लागतात.
जवळपास कळ्यांचं रूपांतरण फुलात होत असते. हीच ती वेळ असते ज्या वेळी ज्या काळी आपल्या सोयाबीनच्या पिकाला मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते फॉस्फरसची. हाच तो क्षण असतो ज्यावेळी आपल्या सोयाबीनच्या पिकाला मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते पोटॅशियमची. आणि याच्यासाठी मित्रांनो आपल्याला बाजारामध्ये जायचे आणि कृषी केंद्रावरून त्या ठिकाणी 100 ते 150 रुपयाला मिळणार त्या ठिकाणी एक विद्राव्य खत म्हणजे 005234 खरेदी करायचे. हे खरेदी केल्यानंतर मित्रांनो आपल्याला 15 लिटरच्या पंपामध्ये 100 ग्रॅम पर्यंत 05234 मिक्स करून याची फवारणी घ्यायची. अवघ्या 100 रुपयामध्ये 1 एकर फवारणी होऊन जाईल, पण यामुळे आपल्या सर्व कळ्यांचं रूपांतरण फुलात होईल व सर्व फुलं जी असतील तर मित्रांनो या ठिकाणी मजबूत असतील आणि 100 रुपयात आपली फुलं दुप्पट होणार आणि या दुप्पट फुलापासून दुप्पट शेंगा लागणार आणि यामुळे आपल्याला दुप्पट उत्पादन मिळणार व एकरी 20 क्विंटल सोयाबीन उत्पादन मिळवण्याचा मार्ग होणार मोकळा. जर आपल्याला यावर्षी खरंच एकरी 20 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवायचं असेल तर फक्त 100 रुपयात 100% दुप्पट फुलं करणारा हा महत्वाचा उपाय करा मित्रांनो, ज्यामुळं आपल्याला या ठिकाणी यावर्षी सोयाबीनचं विक्रमी उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण 100 रुपयाचा असणारा हा विद्राव्य खताचा 05234 चा पुडा वापरणार की नाही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे पुन्हा एकदा मनापासून आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आभार.